भुसावळ विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार संजय सावकारे यांना निलेश राणे युवा प्रतिष्ठानाच्या वतीने वरणगाव येथे जाहीर पाठिंबा देण्यात आला. निलेश राणे युवा प्रतिष्ठानची सर्व टीम काम करण्यासाठी सज्ज आहे, असेही पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या बघण्यासाठी बघत रहा खबर 24 एक्सप्रेस. ब्युरो रिपोर्ट, आकाश ढाके, भुसावळ.
ते सर्वच इथे मंडळी उपस्थित आहे, त्यांचे अध्यक्ष उपस्थित आहे. आज त्यांनी माझ्यावर विश्वास दर्शवून मला पाठिंबा दिला, त्याबद्दल मी सर्व निलेश युवा प्रतिष्ठानच्या खूप खूप आभार व्यक्त करतो. सगळ्यांना धन्यवाद देतो.
संजू भाऊ, तुम आगे.